सांगलीमध्ये पूर्ववैमनस्यातून एकाचा धारदार शस्त्राने खून. सांगली शहरातील इंदिरानगर झोपडपट्टीमध्ये एकाचा धारदार शस्त्राने वार करून खून करण्यात आलेला आहे. सोमवारी रात्री साडेनऊच्या सुमारास ही घटना घडली. या प्रकरणी पोलीस रेकॉर्डवरील एका संशयितासह अल्पवयीन मुलास विश्रामबाग पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहे. रवी रोहिदास काळे, वय वर्ष पंचेचाळीस असे या मृत व्यक्तीचे नाव आहे. या प्रकरणी पोलिसांनी रेकॉर्डवरील गुन्हेगार रोहित सकट यासह एका अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतलेला आहे. रवी आणि संशयित सकट यांच्यात पूर्वीपासून वाद होता. सोमवारी रात्री इंदिरानगर येथे त्यांच्यामध्ये पुन्हा वाद होऊन तो टोकाला गेला. त्यावेळी रोहितने धारदार शस्त्राने रवीवर वार केला. त्यात तो गंभीर जखमी झाला. हल्ल्यानंतर संशयित पळून गेले. रवी यांच्यावर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू होते. त्या दरम्यान मंगळवारी सकाळी त्याचा मृत्यू झाला. हल्ल्याची माहिती मिळताच विश्रामबाग पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. वेगाने हालचाली करत संशयितांना जेरबंद करण्यात त्यांना यश मिळालेले आहे.